नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? शुभ सकाळ. या सगळेजण चहा घ्यायला. अहो गेलेत ऑफिसला, तर मी माझा चहा बनवते. माझी सकाळी पहिली थायरॉईडची गोळी असते, त्याच्यानंतर अर्धा पाऊण तास थांबायला लागतं आणि मग माझा चहा होतो. त्यामुळे मी एकटीच चहा घेते सकाळी. अहो चहा नाही घेत, ते आपले बोर्नव्हिटा किंवा मग मिल्कशेक वगैरे असं काहीतरी बनवून घेतात. आता गरमी खूप सुरू झाली ना, त्यामुळे एकटीपुरतंच मी चहा ठेवला आहे. या सगळेजण चहा घ्यायला. मी साखर नाही घेत चहामध्ये, मी फक्त दूध वगैरे टाकून चहा बनवते. चहा झाला आहे, काढून घेते. बघा, मी बटन ऑन केलं तर असं हे इथे ब्ल्यू बटन ऑन होतं. बघा, वाफ यायला लागली आहे. तर याच्यावर तुम्हाला जेवढे हवे तेवढे तुम्ही एका वेळेस त्याच्यात मला वाटतं सहा होतात अंडे बॉईल. बघा, सहा झालेत. त्याच्यावर मी हे याचं झाकण आहे ते ठेवते. म्हणजे इझिली आपण साईडला काही काम करत असलो ना तर हे आपलं आपलं होत असतं आणि ऑटोमॅटिक ते बंद पण होऊन जातं. तर हे खूप छान आहे. तुम्हाला हवं असेल तर याची लिंक देईन. मी गॅस चालू केला आहे आणि फ्राय पॅन ठेवलेलं आहे. आपण अंड्याची सुकी भाजी बनवत आहोत. अंडे बॉईल करून घेतलेत मी, अगोदर तुम्हाला दाखवले. आपण टाकूया तेल. त्याच्यात मी टाकते थोडंसं जिरं. जिरं तडतडलं लगेच आपण त्याच्यात टाकूया थोडीशी, दोन मी हिरव्या मिरच्या कापून घेतल्या त्या टाकल्या.
याच्यात मी कांदा टाकते कापलेला. कांदा भरपूर टाका, म्हणजे सपोज तुमच्याकडे तुम्ही सहा अंड्यांची भाजी करणार असाल ना तर दोन मोठ्या आकाराचे कांदे घ्या, त्याच्याने भाजी छान लागते. बघा आता मी कांदा परतवत ठेवला आहे. आता हलका गुलाबी झाला ना की याच्यात मग आपण टोमॅटो ॲड करूया. जास्त लाल नाही करायचं, जसं आपण अंडा भुर्जी वगैरे करतो ना त्याला कसं आपण कांदा ठेवतो मस्त गुलाबी वगैरे असं, तसाच ठेवायचा, जास्त लाल नाही करायचा. ठीक आहे. बघा टोमॅटो टाकलाय आपण, थोडंसं सॉफ्ट होऊ द्यायचं. थोडी कोथिंबीर पण टाकायची याच वेळी, बाकी नंतर आपण गार्निशिंगला वरून टाकूया. बघा या अंडे मी ह्या साफ करून घेतलेत, त्याच्यावरचे कवर काढून त्याला मी असं दोन पोर्शनमध्ये कट करून घेतलंय. त्याच्यात आपण टाकूयात थोडीशी हळद, जास्त नाही, थोडीशी लाल चटणी, थोडीशी धणे पावडर आणि थोडासा ना मी मालवणी मसाला घालते. कुठल्याही शॉपमध्ये तुम्हाला अवेलेबल होऊन जाईल, तुम्ही घेऊ शकतात मालवणी मसाला, किंवा तुम्ही घरी बनवत असाल तर खूप चांगलं. आणि याच्यात तुमच्या टेस्टप्रमाणे तुम्ही मीठ ॲड करा, तुम्हाला कमी लागतं जास्त लागतं तुमच्याकडे त्या हिशोबाने. या सगळ्या मसाल्यांना छान या कांद्यामध्ये आणि टोमॅटोमध्ये मिक्स करून घ्यायचं. एक छान सॉफ्ट असा मसाला तयार होईल. तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा, खूप छान होते. नाश्त्याला पण छान लागेल चपातीसोबत सकाळी जर तुम्हाला चपाती भाजी खायची असेल, किंवा मग डब्याला वगैरे द्यायला पण खूप छान आहे. आता हा मसाला मी असं पसरवून घेते थोडा, आणि थोडासा एका साईडला करते अर्धा मसाला आणि अर्धा मसाला असा पसरवून घेते. ठीक आहे, हे कशासाठी ते तुम्हाला पुढे दाखवते मी. म्हणजे ही अंडी आपण कापून ठेवलीत ना अर्धी, त्यांना उलट्या साईडने अशी ठेवायची, म्हणजे हा येल्लो पोर्शन जो आहे ना याचा अंड्याचा, हा खालच्या साईडने गेला पाहिजे, अशा पद्धतीने ठेवा. बघा मी असं ठेवलेत आता. आता हा जो साईडला मी मसाला केलेला होता ना, एका साईडला थोडा काढून ठेवला, तो आपण याच्यावर ॲड करूया वरतून, म्हणजे छान दोघं साईडने त्याला मसाला छान लागला जाईल आणि मग टेस्ट पण छान येते.
दिसतंय का तुम्हाला छानपैकी? मला कॉमेंट करून सांगत जा की तुम्हाला रेसिपी आवडतायत नाही आवडतायत, किंवा मी काय अजून किंवा मी काही चुकते का वगैरे रेसिपी करताना, हे सगळ्या गोष्टी तुम्ही ना मला कॉमेंटमध्ये सांगत जा. आता याच्यावर ना मी कोथिंबीर टाकते. बघा कशी दिसते आपली भाजी, एक नंबर ना. करून बघा नक्की. याला पाच मिनिटांनी फक्त थोडंसं याच्यावर एक झाकण ठेवते आणि वाफ येऊ देते.